सातपूर परिसरातील नवसाला पावणाऱ्या गणपतींपैकी एक असलेल्या सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या वतीनं यंदाही भव्य दिव्य गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून संस्थापक अध्यक्ष राजेश खताळे आणि स्वागत उत्सुक धीरज शेळके यांच्या नेतृत्वाखाली विविध धार्मिक सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं या सातपूर परिसरातील उत्सवी आणि जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं दरम्यान समितीच्या वतीनं समाजातील सर्वच घटकातील व्यक्तींना या सातपूरच्या राजाच्या आरतीचा मान देण्यात येत असून मंगळवारी झालेल्या या महाआरतीला सातपूर शहर परिसरातील इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये काम करणारे वेद न्यूजचे प्रतिनिधी कमलाकर तिवडे त्याचबरोबर पत्रकार बांधव आणि भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्चाव माजी नगरसेविका औषा शेळके बांधकाम व्यावसायिक निलेश जाधव निवृत्त इंगोले भिवानंद काळे यांच्या हस्ते आरती करण्यात आली यावेळी समितीच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांनी यावेळी मंडळाच्या कामाला शुभेच्छा दिल्या राजाभाऊ खताळ असतील चेतनजी खैरणार असतील शेळके मावशींच्या एक ज्येष्ठत्वाच्या मार्गदर्शनाखाली हे मंडळ कार्यरत असतं अनेक सामाजिक उपक्रम रक्तदान असो आरोग्य शिबिर असो आत्ताच एक धार्मिक कार्यक्रम पण या मंडळाने कालपर्यंत साजरा केला आहे आज महिलांसाठी एक करमणुकीचा खेळ पैठणीचा खेळ जो आहे तो महिलांसाठी आयोजित केलेला आहे एक सामाजिक बांधिलकी जपणारा असं सातपूर परिसरातील एकमेव असं मंडळ आहे मी माझ्या हिंगोले परिवाराच्या वतीनं शिवसेना पक्षाच्या वतीनं या मंडळात शुभेच्छा देतो मातोश्री उषाबाई आमचे मित्र धीरजजी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सातपूरचा राजा मित्रमंडळ अतिशय चांगला उपक्रम या परिसरामध्ये ते करत असतात मागच्या वर्षी सुद्धा ताई मी आलो होतो आणि स्वप्नीलजी आणि भेवानंदी आपण सगळेजण महायुतीमध्ये आहोत त्याच्यामुळे कुठलाही संकोच न बाळगता मला असं वाटत कि हे सर्व मंडळी माझ्याकडे आले आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की सारावादाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी यायचंय आहे ज्या पद्धतीने शिवपुराण कथा इथं संपन्न झाली एकच या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आता समाज समाजामध्ये परिवर्तन होतय या देशाचं गौरवशाली नेतृत्व मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देव देश आणि धर्मासाठी जे कार्य सुरू आहे त्याचा वसा सुद्धा या सातपूरच्या राजा या मंडळाने घेतलेला आहे का ते कार्य ते करत असतात आणि विशेष म्हणजे आजचा विशेष म्हणजे जे लोकशाहीचं आधारस्तंभ आहे सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी त्यांना सन्मान देण्यात आला त्यांचा गौरव करण्यात आला खरोखर अतिशय स्तुत असा उपक्रम त्या त्यांनी त्या केलेला आहे आणि पत्रकार बांधव नक्कीच समाजामध्ये जे काही घडत असतात सामाजिक प्रबोधन करत असतात मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष या नात्याने सातपूरच्या राजा या सर्व मित्र मंडळाला मी शुभेच्छा देतो या मंचावर उपस्थित असलेले भाजपचे सर सचिव बच्छव सर आमचे बंधू युवानंद काळे विरुद्या अण्णा तसेच रवींद्रजी एरण्य स्वप्नील सर्व पत्रकार बंधू सोशल मीडिया आणि जे बंधू सर्व सन्माननीय सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित राहून आरती समान स्वीकारला आणि आमच्या मंडळाला भरपूर शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मंडळाचे तर्फे सर्वांचे आभार मानते आमच्या मंडळातर्फे भरपूर कार्यक्रम घेतले जातात दोन हजार दहापासून हा कार्यक्रम आमच्या प्रभागात घेतला जातो भाऊ हो। आणि नऊ दिवस गणपतीची सजावट गणपतीचं सर्व सजावटीबरोबर काही कार्यक्रम घेतले जातात महिलांना मुलांना वृद्ध ज्येष्ठ व्यक्तींना सर्वांना सहभागी करून घेतलं जातं आणि या कार्यक्रमात फक्त दैविक कार्यक्रम होतात धानगड जिल्ह्याचे कार्यक्रम होत नाहीत आणि त्यामुळे या सातपूरमध्ये धार्मिक वातावरण तयार होतं असं धीरज मत असल्यामुळे संपूर्ण कार्यक्रम हे धार्मिक दहा वर्षापासून होत आहे त्यामुळे मी माझ्या धीरज जाऊ मनापासून मनापासून अगदी आशीर्वाद देते की असंच कार्य त्याच्या आयुष्यात भर राहो देवांनी सांगताय येतो तुम्ही म्हटलं गेलं आहे की ज्या मुलाने आपल्या चिन्ही लोक झेंडा फिरवला त्याचं मी नाव घेणं अगदी गरजेचं आहे आई म्हणून माझं कर्तव्य आहे कारण आपल्या मुलाचं कौतुक आईच करू शकते असं नाहीये कारण माझे प्रभागातील सर्व नागरिक त्याच्याबरोबर सहभाग घेतात आणि कार्यक्रमाला सहकार्य करतात त्यामुळे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होत असतो म्हणून का सातपूरचं नाव सातपूरचा राजा पडलाय असं उगीच आम्ही पहिले ठेवलं नव्हतं कारण तो शिवनेरीचा मित्रमंडळ होता आता तो सातपूरचा राजा झालाय सर्व सातपूरकर त्याला सहभाग घेऊन सहकार्य करतात त्यामुळं संपूर्ण सातपूरवासीय माझे पत्रकार बंधू हे वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात त्याबद्दल आणि तुमचे मनापासून मन आभार मानते आपण ते उपस्थिती दाखवून दे त्याबद्दल दा धन्यवाद मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल दरम्यान सातपूरच्या राजा गणेशोत्सव समितीच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे सातपूर